भाऊ, आपला वाढदिवस आहे, अं, काय सांगाल, काय प्रण आपण यावेळेस या वाढदिवसाला घेतलेला आहे?
प्रत्येकाच्या जीवनात एक एक वर्ष वाढत असते, प्रत्येकाच्या जीवनात वाढदिवस येतो. आता ते कार्यकर्ते जे असतात आपले, ते उत्साही कार्यकर्ते ते कार्यक्रम घेत असतात. कुठे फळवाटप, कुठे काही रक्तदान शिबिर, काही आणखी गोरगरिबांना मदत त्या ठिकाणी करत असतात. तर यावर्षी आपण आता काय निवडणुका झाल्या, सगळं झालं, आता काही उरलेलं नाही आहे. आमच्या पक्षाला अपयश आलं, आता त्याची कारण मीमांसा शोधणार आहोत आम्ही. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या गरीब जनतेला न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. परंतु आपण टी व्ही उघडली की दुसरंच काही त्या ठिकाणी दिसते, कुठे मर्डर, कुठे अन्याय, अत्याचार, महिलांवर अत्याचार, कुठे काय काय अत्याचार सुरूच आहे. हे कुठेतरी थांबले पाहिजे. या निमित्ताने मी परमेश्वरास माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रार्थना करतो की तथागता हे सर्व थांबव बाबा, आणि आम्हाला युद्ध नको आणि आम्हाला बुद्ध हवा, शांती हवी. शांती म्हणजे नांदली पाहिजे या राज्यामध्ये, यासाठी आम्ही तथागताच्या चरणी साकडे घालतो आहे.
अं, भाऊ, उद्या आपला वाढदिवस काय काय कार्यक्रमाचं आयोजन झालं केलेलं आहे?
आम्ही आता वाढदिवस साजरा करत नाही, परंतु नववर्ष स्वागत सोहळा आम्ही फुटाळ्या चौपाटीवर करतो. तिथे वीस पंचवीस हजार लोक असतात. फटाका शो, जेवण, त्या ठिकाणी रंगारंग कार्यक्रम, नृत्य, असे चांगला कार्यक्रम. म्हणजे शहरा शहरामध्ये जे लोक हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही, दहा हजार रुपये खर्च करू शकत नाही, म्हणून त्या शहरातल्या गरीब म्हणजे सर्वसाधारण मध्यमवर्गीय लोकांकरता आपण डान्स, त्या ठिकाणी फटाका शो, त्या ठिकाणी जेवण, त्याच्या त्यांना जी काही मदत जे हॉटेलमध्ये मिळणार नाही ती त्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये नववर्षाचं स्वागत आम्ही करतो. असा सुंदर का कार्यक्रम आणि पूर्ण नागपूर शहरातलेच लोक त्या ठिकाणी एका ठिकाणी जमा होतात फुटाळा चौपाटीवर. असा सुंदर रंगारंग कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो त्या ठिकाणी.
उद्या भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आज आमच्या दर्शकांना आणि जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला काय आवाहन करायचं, त्यांनी सर्व धर्म समभावाची भावना जागृत करावी, एकता एकात्मता नांदली पाहिजे. त्याच्याकरता आपण या ठिकाणी जातीवाद त्या ठिकाणी नसा नसला पाहिजे आणि मदतीची भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये राहिली पाहिजे आणि भाईचारा कायम राहिला पाहिजे. बंधुत्व, प्रेम, समता आणि स्वातंत्र्य जे आहे मूल्य बाबासाहेब आंबेडकरांची जे नीतिमूल्य पंचशीलाचं त्या ठिकाणी पालन झालं पाहिजे.
आपल्या कार्यक्रमाला अ, कोणकोणते नेते उपस्थित राहणार आहे असं काही?
ज्या लोकांना यायचं त्या लोक येतील. आता अनेक लोकांना त्या ठिकाणी आपण बोलावलेलं आहे, तुम्हाला पण बोलावलेलं आहे. सगळे पत्रकार बांधव त्या ठिकाणी असतातच, ते त्यांच्या हस्ते आम्ही दीपप्रज्वलन करतो. तुम्ही पण या आणि या नागपूर शहराला चांगला आपण एक नागपूर शहर हे देशामधलंच सर्वात सुंदर शहर आणि हार्ट ऑफ the C कं कंट्री नाही, हार्ट ऑफ the world, त्या ठिकाणी centre point of the world आहे. तर त्याच्यामुळे आपण या शहराला चांगलं वातावरण निर्माण करून लोकांना न्याय देण्याचं काम करू.